जय महाराष्ट्र. मी प्रदीप विलास कदम, शिवसेनेचा कडेगाव तालुका प्रमुख. आपल्या सर्वांच्या साथीनं शिवसेना जनसंपर्क कार्यालय दोन वर्षामध्ये अत्यंत चांगल्या वाटचालीनं आणि आपल्या सेवार्थ सुरू आहे. आता निश्चितपणानं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतोय की शिवसेना पक्षाची शिवसेना सदस्य नोंदणी हा कार्यक्रम आपण चालूच केलेला आहे. शिवसेनेच्या अनेक सदस्यांची आपण नोंदणी सुरू केलेली आहे. आता साथ आहे ते आपल्या तुमच्यासारख्या जनमानसांची. आम्ही तुमच्या सेवेसाठी तेव्हाच मजबूत होणार आहे जेव्हा तुम्ही आमचे हात मजबूत करणार आहे. यासाठी आपण सर्वांनी शिवसेना सदस्य नोंदणी करून घ्यायची आहे. शिवसेना सदस्य नोंदणी करण्यासाठी सातशे सत्तर तीस सातशे सत्तर तीस, मी परत एकदा सांगेन, सातशे सत्तर तीस सातशे सत्तर तीस या संपर्क क्रमांकावरती मिस कॉल देऊन आपल्या मोबाईलवर येणाऱ्या लिंक मधून आपला शिवसेना सदस्य नोंदणीचा फॉर्म आपण भरून घ्यायचा आहे आणि आमचे हात आणि आपल्याला मिळणाऱ्या सेवेसाठी आपण आम्हाला पाठिंबा द्याल ही निश्चितपणाने खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.